नमस्कार, मी योगेश पिटेकर. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी घरी ना दोन गोष्टी घेऊन जाणार आहे. तर कोणत्या त्या गोष्टी, चला आपण बघूया, करूया ब्लॉगची सुरुवात. चला. सकाळ सकाळचा सूर्योदय बघा कसा वाटतो, किती भारी. आता आपला योगेश निघाला जॉबवर. जाताना मला आमच्या गावातल्या एका मित्राने सोडलं स्टँडपर्यंत. बस स्टँडवर सोडल्यावर तिथून पुढं गेलो मी जॉबवर. संध्याकाळी आमच्या सरांसोबत जॉबवरून येताना दोन्ही वस्तू घेतल्या आणि निघालो घराच्या दिशेने. आता आपण बघू घरी मम्मीला आणि आजीला काय वाटतं. मम्मी काय करती?
बसले मोबाईल बघत.
हे बघ काय आणलंय.
अरे 30.
हा.
अरे वा, बरं झालं ना, टीव्ही तरी बघायला भेटेल. मोबाईल बिघडलाय.
मोबाईल बी काढलाय.
मग काय ते काय चाललं ना याच्यात, काय या पिशीत काय?
बघ. बघ ना.
अरे वा, मोबाईल.
हा, भारी का?
हा, भारी आहे, छान आहे.
उघडून बघ ना, उघड.
उघडायचं.
हा.
कोणता मोबाईल आहे?
जिओचा आहे, जिओचा.
अरे जिओ. अरे पहिला मोबाईल आयडिया होता ना, आता जिओ आणलं का?
आयडियाचं सिम कार्ड होतं ते, आता
हा, बरं बरं बरं. ते
जिओमध्ये पोर्ट केलंय.
हा का?
काय आणलं रे?
बरं बरं.
हा.
ते आजीच हे काय मोबाईल टी.
काय आणलं?
मोबाईल डिश आणलाय ना.
बरं झालं बाबा, टीव्ही पाहिलं तुझ्या मम्मीला.
तू नाही पाहणार का?
मी पाहणार आहे आता, ती चालू का झाली.
हा, किती दिवसापासून बंद होता?
मग बाबा बंद झालंय, वर्ष दीड वर्ष झालंय त्याला.
भारी मोबाईल.
दाखव कसं आहे.
हे काय छान आहे ना.
मागून दाखव. रडते काहून, डोळ्यात काहून पाणी आलं?
अरे ते आनंदाचे आसू असते, डोळ्यात येतंय पाणी.
हा का?
हा, आता नवीन आला मोबाईल.
जुना मोबाईल दाखव कसा आहे.
हे काय असं रब्बल लावलं, खाली फुटलेलं.
मागून दाखव.
500 रुपये घातले.
डोळ्याला पाणी आलंय.
डोळ्याला कस काय पाणी आलं?
रडू आलंय ते आणलंय म्हणून.
मी आणलं म्हणून?
हा.
हा.
अगं हे तर काहीच नाही, अजून दम्मा दम्मन लय आणणार आहे मी. हे जुना मोबाईल किती दिवस वापरला?
तू 14वीला होता, आता किती वर्ष झाली? तर 14, 15, 16, 17.
आणि हे 2 वर्ष.
हे 2 वर्ष, 5-6 वर्ष झाले असतील तसं वापरून राहिले.
आता काय प्रॉब्लेम येत होता?
आता काय ते बंद पडत,
काही फोनच लागत नाही, खटखट खटखट आवाज यायचा तिकडून.
हा का?
मशीन चालू असल्यावानी.
समोरच्याला आवाज जात नव्हता ना?
हा, मग तिकडून जर येतं त्यांना आवाज खटखट यायचा.
हा हा.
हा का? आता काय टेन्शन नाही.
नाही, आता नाही.
आता आहे ना ते जिओचं सिम कार्ड आणलं आहे ना मी, ते पाहिलं नाही का? लाल कुठं आहे पिशवीत बघ बरं, सिम कार्ड आहे त्याच्यात. हा ते सिम कार्ड आहे बरं का, ते जपून ठेव. 3 दिवसांनी आहे ना आयडियाचं सिम कार्ड बंद होणार आहे आणि हे जिओचं सिम कार्ड त्या मोबाईलमध्ये टाकायचं.
बरं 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 झालं.
पण तेच नंबरच आणलं का?
तोच नंबर आहे ना, वेगळा नंबर म्हणजे तोच नंबर राहणार, फक्त कंपनी बदलन.
हा का मग बरोबर.
ते सिम कार्ड टाकायचं. बटन दाबून बघितले का तू?
त्याच्यात कार्ड टाकल्यावर होईल चालू, तसं कसं काय दाबता येईल
तसा पण चालतो ना, त्याच्यात यूट्यूब बिट्यूब सगळे व्हिडिओ बघू शकती.
याच्यामध्ये?
माझे यूट्यूबचे व्हिडिओ पण बघता येईन तुला.
अरे याच्यात टाईम व्यवस्थित करावं लागेल.
टायमिंग बिमिंग सगळं करून देतो मी तुला व्यवस्थित. आवडला ना तुला?
हा, आवडला आवडला.
आता TV बीव्ही सगळं नीट करून घेऊ आपण.
हा, दोन्ही पण आता TV होणारच नीट आता झालाय.
हा ते स्वयंपाक बियपाक बंद पण ती पाहत बसलोय.
<laughs> स्वयंपाक करीन ना, स्वयंपाक नाही करणार मम्मी?
स्वयंपाक काय कर, नुसतं धांदल धांदल एक भाजी मग ती पुढं बसत नाही.
आता मला आहे ना, तुम्हाला उपाशी ठेवून जमल का?
पण लई दिवसापासून TV नव्हती, काय नव्हती.
हा मग करायची होती आता. आता पाय तू भाज्या संध्याकाळच्या.
<laughs> तू तर खारटच करती.
आता मी थकले हो, मला काय सुचत नाही.
मी चांगलं करते, थोडंच करते पण चांगलं करते. एक का भाजी होईना करते, दिवसभर दमते मी काम. तर संध्याकाळीची काही ती कंटाळा येतो तरी करते.
करती मम्मी, करती खरोखर.
अयो चार्जर कुठं आहे का आता गडबडी का त्याच्यात काय ते चार्जर
मग
चार्जर खालून बघ, ते उघड, त्याच्या उघडते.
हा, हाय आहे, छान चार्जर पण.
या बाई, हे चार्जर आहे, चार्जिंगला लावायचं मस्त, चार्जिंग बिर्जिंग
याच्यात काय आहे?
त्याच्यात ती येतं भोवती, काय काय माहिती, ती येत असतं कायम पॅकिंगमध्ये काहीतरी, खराब होऊ नये म्हणून.
काय असं आहे का काही माती बिती आहे का?
मोबाईल खराब
राहून राहून त्याच्यातच होते.
दे ठेवून.
ठोक्याच्यात
नवीन चार्जर आहे मस्तपैकी.
छान
कसं ते रे त्या चार्जरवाणीच का?
नाही, वेगळा येतो याचा, याला बसल ते त्याला नाही बसणार.
सगळ्याला बसत तसं काही नाही.
नाही नाही, म्हणजे मग तसं नवीन मोबाईल खराब होते ना.
याच चार्जिंगनी चार्जिंग करायचा मोबाईल तो.
बस
कसं आहे?
ये ठेवायचं.
नाही, ते हे आधी होतं का?
कसं?
मी ठेवून देतो नंतर व्यवस्थित, जाऊ दे.
हा, ठेव मग. मी स्वयंपाक करू का आता?
राहू दे, ठेवते तर कर स्वयंपाक.
भाजी काय बनवू रे?
काही बनव तुला जे वाटन ते.
कांद्याची पात बनव.
भारी वाटलं ना तुला मोबाईल घेतल्यावर?
हा, आवडलं, छान.
आवडलं आवडलं, छान.
मी अजून माझ्याकडे लई पैसे आले मोठा मोबाईल घेईन. आजी तुला?
मला ते बरं बाबा, असं लहानच असं बटणं दाबायचे.
तुला मोबाईल नाही आणला, तुझा चांगला मोबाईल आहे म्हणून.
ते काय आता ते मोबाईल काय एवढं खास नाही रे आता, ते बी असं डबडंच होणार आहे.
चांगला नाही त्यो?
सध्याला बरं आहे.
दाखव कसं आहे मोबाईल तो.
छान आहे ते आता काय सध्याला बघ.
याच्यात आहे ना सारे बरं का, याच्यातले नंबर सगळे याच्यात शो करून ठेव, मला
हे काय.
हा करतो करतो.
वेळ नाही भेटत.
हे छान आहे. आता सध्याला बरं आहे.
आणि टाईम हे सगळं व्यवस्थित करते.
सॅमसंगचा आहे,
सॅमसंग आहे का हे?
चांगला आहे तो पण.
हम्म.
तुला पण घेऊ नंतर मोबाईल, मी चांगला सेट झाल्यावर तुला पण घेईन मोबाईल. मम्मीला तर रडू आलंय मी मोबाईल डिश आणला तर.
रडले नाही मी, ते डोळ्याला पाणी आलंय आनंदाचे आसवा येतात कधी कधी, येतंय पाणी आनंद झाल्यावर.
लय दिवसापासून मनोरंजनाचं काही नव्हतंच तुला बघायला आहे ना.
हा, आता TV झालं, मोबाईल झालं,
भारी बसवलं का बरोबर?
हे असं बसवलं नाही आलं बरोबर बसवता.
जाऊ दे, दे ठेवून त्याच्यात. ते कागद आधी ठेव का त्याच्या मोबाईलच्या खाली राहू दे, नाही तर तुला नसन ठेवते कर स्वयंपाक, उशीर होईन परत. मम्मीचा नवीन मोबाईल आता मस्त पॅक करून ठेवतो. मम्मीला तर काय पॅक करता नाही आला.
पॅक काय करतो, कधी चालू होईल ते?
आता 3 दिवसांनी चालू होणार आहे ती,
हा हा.
तोपर्यंत मग आता काय, तोपर्यंत वापरता यायचं नाही त्याच्यात, ते सिम कार्ड नाही काय नाही.
हम्म.
मस्त आहे ना फोन?
सिम कार्ड त्याच्यातून काढू नका म्हणते का?
अगं 3 दिवसानंतर आहे ना हे सिम कार्ड याच्यात टाकायचं. याच्यात आहे ना जिओ आयडियाचं सिम कार्ड आहे, हे जिओचं, जिओच नंबर इकडे येणार 3 दिवसानंतर.
हो का?
हे आयडियाचं सिम कार्ड आपोआप बंद होणार. हे बंद झालं का मग जिओचं सिम कार्ड याच्यात टाकायचं.
हा, पण ते बॅलन्स जाईन आता.
बॅलन्स नाही, बॅलन्स येणार 1 महिन्याचा रिचार्ज आहे त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
असं पॅक करून ठेवतो आता.
त्याच्यात एक महिन्याचं आहे आणि त्याच्यात एक महिन्याचं आहे ना.
ते काय उपयोग नाही आता.
अरे.
ह्यो आहे आमचा TV. हे बघा सेटअप बॉक्स. सेटअप बॉक्सवर बघा किती धूळ आहे. याच्यावरून आपल्याला कळतं का 1-1.5 वर्ष खरंच TV बंदच होता. चला आपण चालू करून बघू.
आजी, अय आजी, रिमोट कुठे आहे?
ते सारं होतं भीतीवर, सारं होतं आणि वर ठेवलेलं बघ बरं भीतीवर दरवाजावर.
दरवाजावर आहे का?
हा, पाय.
बर, कुठं ठेवलाय काय माहिती भाऊ रिमोट नेमकं. अय, काय रे?
काय प्रसाद धर काय?
प्रसाद.
हा आला अक्क कुठं?
आख मग खाऊ दे ना, भूक लागली मला.
आला दुसऱ्याला पण वाटायचं आहे.
दुसऱ्याला पण वाटायचंय का?
हा.
वाट मग जाऊ दे.
हा.
जाय मग.
हा.
मला वाटलं पोट भरल ना प्रसादाने.
हा बरोबर.
जाय.
प्रसाद आणि कुठं पोट भरत असतं काय?
जाय जाय, नको शिकू मला. कुठं ठेवलाय ग रिमोट?
वर पाय ना बाळा तिकडं.
परत आला का तू?
आले आजीला लायला होता त्याच्यामुळे आलं.
आजीला आला ह्यो, दोनदा डचकवलं भाऊ मला आजी. दी वाट दी आजीला. जाय परत नको येऊ आता, दरवाजा लावणारच नाही भाऊ मी.
हा बरोबर.
जाय भाऊ. रिमोट नाही काही.
वर पाय ना तुझा.
अगं दरवाजावर रिमोट पण नाही. इथंच पाहावं लागेल. यो रिमोट कायच आहे? यो होम थिएटरचा आहे वाटतं जुन्या. हा सापडला ना. हे बाय आजी,
हा घे घे.
हे बघा टीव्ही पण चालू आहे आणि DTH म्हणजे सेटअप बॉक्स पण चालू आहे. नो सिग्नल दाखवतं, फक्त सिग्नल गेले होते ते ना गमिलं आहे ना, ते सिग्नल आणू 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 पार त्याचा खुळखुळा झाला. त्याच्यामुळं ते आता सिग्नल येतच नव्हते इतक्या दिवस. नवीन गमिलं डिश आणायचाच होता. मम्मी लई दिवसापासून माझ्या मागं लागली होती, पण काय आहे, पैशाचा प्रॉब्लेम होता. आता माझ्याकडे पैसे आले, मी डिश घेतला, गमिलं घेतलं. आता मस्तपैकी गमिलं लावू आणि TV चालू करून देऊ आजीला मम्मीला. मस्तपैकी मनोरंजन होईल त्यांचं. आता 1-1.5 वर्ष काय नव्हतं त्यांना, त्याच्यामुळं मम्मी कशी, मम्मीच्या डोळ्यातून पाणी आलं पार, तुम्ही तर पाहिलं. चला लव आता गमिलं म्हणजे डिश लव तुमच्या भाषेत, मस्तपैकी करू TV चालू. चला. शंकर आलेला आहे इथं आता.
शंकर.
शंकर थोडं डोकं लावून, डोकं लावू द्या कॅमेऱ्याला थोडं.
पाय पडते लोक. लोक काय?
कुठलं त्याचं कोण
आजारी काय? ओय
बोलत नाही.
हे तर बोला ना बाबा, पप्पा समोर आहे.
ते दुसरं बोलताय.
एक मिनिट लागला ना.
कोणता नट राहिला? निघत आहे का?
निघत आता नटाला पकडलंय तेव्हा निघत आहे ते.
थोडं पाणी सोडा नाही त्याच्यात.
नाही सोडलं ना मग निघत आलं हे काय. <laughs> त्याला म्हणलं तिकडे आवडलं आहे, मग म्हणलं इकडंच फिरावं म्हणलं.
गंजलंय ते लई दिवसाचं होतं.
गंजलंय पण काढले तो तुला नसतं जम.
नशीब निघले नाही तर निघत नाही त्यांना ते गंजले ना.
हां, योगेशला जमलंच नाही.
ते मापात टाईट केलेले होते म्हणून निघले बरं का.
हां
लय आवळलेले जास्त ना निघलेच नसते.
हां
रॅकेट तोडून काढावं लागलं असतं.
हां.
ते कॅमेरा उपयोगीचा आहे फक्त.
याचं काही जुगाड आहे.
ये ये नाही लागत का?
ते नवीन वापरायचं ते कॅमेराच.
याच्यात संपूर्ण मोठे होते.
धरा.
गंजलंय पहिले गेलं सोडायचं राखेलं तेव्हा, आता काय पाणी.
पहिलं राखेल होतं, आता राखेल तरी भेटत का?
हा हा ना, भेटत नाही पाणी. दम दादा मधी मधी पडशील.
श्रीनी तार कापलेली पार तुटली पार, आता काय उपयोग नाही झाला त्याचा.
दुसऱ्या हातून तुझ्या अंगावर. ओके, एकच नंबर.
श्रीनी पण भरपूर मदत केलेली आहे डिश लावायला.
बघू पकड.
यो परत आला कर म्हणायला पप्पा शिवाय. बघा बरं. संध्याकाळ झाली पण काही सिग्नल यायना. नेमकं काय प्रॉब्लेम आहे काय माहिती.
हे जे दिसतंय हे ना जुन्या डिशचा आमचा दांडा होता, ह्यो एकदम पॅक होता नाही का, एकदम पकाट बसलेला आहे. तर आम्ही काय केलं होतं, नवीन डिश यालाच लावला होता. म्हटलं सिग्नल येतेन येतेन, आम्ही इतके प्रयत्न केले सिग्नलच आले नाही. का बरं सिग्नल आले नाही माहिती का तुम्हाला? हे झाडामध्ये आलेले होते. मग आम्ही काय केलं माहिती का, आजीना आणि मम्मीना आहे ना ह्यो पत्र्याचा डबा आणला आणि त्याच्यात शिमीट बिमीट कालून आहे ना नवीन दांडा याच्यात बसवला आणि ह्यो असा डिश आम्ही एकदम पॅक केला. तेव्हा कुठंतरी सिग्नल आले माहिती का तुम्हाला. तर ह्या डिशची आहे ना सिग्नलची वायर आहे ना इथून अशी गेलेली घरापर्यंत, बघू शकता तुम्ही. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की मी दोन वस्तू घरी घेऊन गेलो, तर मम्मीला एवढा आनंद झाला, तर त्या आनंदाच्या भरात पार तिच्या डोळ्यातून पाणी आलं. तर त्याच आनंदासाठी मला पूर्ण जीवन जगायचंय. माझ्या मम्मीना माझ्यासाठी लय केलंय, तर मला पण तिच्यासाठी भरपूर करायचंय. तर माझं एवढंच म्हणणं आहे का तुमची मला सपोर्टची गरज आहे, तर मला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि येणारे ब्लॉग बघत जा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.